नशीब चमकवणारे प्रत्येक कामात हमखास यश मिळण्यासाठी करा हे दहा उपाय. एक. पिंपळाच्या झाडाला पाणी अर्पण करा. दोन. डोळे उघडताच तळवे चेहऱ्यावर अशा प्रकारे ठेवा की ज्योतिषशास्त्रानुसार अनेक उपाय सुचवले जातात, पण काही उपाय असे असतात ज्यामुळे तुमच्या सर्व समस्या दूर होऊ शकतात. माणसाच्या आयुष्यात कधी चांगले तर कधी वाईट प्रसंग येतात. जेव्हा जेव्हा एखाद्या व्यक्तीवर वाईट वेळ येते तेव्हा तो सर्व प्रकारचे उपाय अवलंबतो. कालांतराने माणसाला देवाचा आधार असतो. त्याच्या वाईट काळात एखाद्या व्यक्तीची इच्छा असते की त्याचा वाईट काळ कसा तरी टळू दे. अशा वेळी त्याने काय उपाय किंवा तोडगे करावे ज्यामुळे त्याच्या वाईट काळाचा प्रभाव कमी होईल. परंतु तुम्हाला माहीत आहे का, कधी कधी लोकांचे नशीबसुद्धा त्यांना साथ देत नाही. त्यांचे नशीब असे असते की त्यांना अनेक प्रकारे त्रासच सहन करावा लागतो. त्यामुळे तुमचे नशीबही साथ देत नसेल तर आयुष्यात काही उपाय प्रामाणिकपणाने केले तर हे सकारात्मक परिणाम देऊ देऊ शकतात. आज या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला असेच काही छोटे आणि खात्रीदायक उपाय सांगणार आहोत. जर तुम्ही हे खऱ्या मनाने केले तर तुमचे नशीब काही दिवसातच चमत्कारिकरित्या बदलेल, साथ देईल आणि तुम्ही भाग्यवान व्हाल. ते उपाय खालीलप्रमाणे आहेत. पण त्याआधी तुम्हालाही लक्ष्मी मातेचा आशीर्वाद हवा असेल तर कृपया हा व्हिडिओ लाईक करा आणि चॅनेल सबस्क्राईब करा आणि कॉमेंट बॉक्समध्ये जय लक्ष्मी माता नक्की लिहा. बघूया काही उपाय. एक. रोज सकाळी उठून आपले तळवे पहा. रोज सकाळी जेव्हा जेव्हा तुम्ही जागे व्हाल तेव्हा सर्वप्रथम तुमच्या दोन्ही हातांचे तळवे काही क्षणांसाठी पहा आणि तीन चार वेळा चेहऱ्यावर हात फिरवा. धार्मिक ग्रंथानुसार तळहाताच्या वरच्या भागात माता लक्ष्मी, मध्यभागी माता सरस्वती आणि खालच्या भागात भगवान विष्णू मणिबंध वसलेले असतात. म्हणून दररोज सकाळी तुम्ही जागे होताच तुमच्या तळहाताकडे पाहून नमस्कार करा. ज्या हाताने दिवसभर तुम्ही तुमचे कर्म करणार आहात आणि आपले कर्मच आपले नशीब चमकवतात, म्हणून हे रोज सकाळी करा. दोन. अन्नासाठी तयार होणारी पहिली भाकरी गाईला द्या. धार्मिक ग्रंथानुसार गायीमध्ये सर्व देवांचे निवासस्थान असते असे सांगितले जाते. रोज गाईला भाकरी दिल्यास सर्व देवता प्रसन्न होतात आणि तुमची प्रत्येक इच्छा पूर्ण करू शकतात. याशिवाय प्रत्येक नियमानुसार शुक्रवारी भुकेल्याला खाऊ घाला आणि रविवारी गाईला मू गूळ खाऊ घाला.
हे नियमितपणे करण्यासाठी तुम्हाला तुमची स्थावर मालमत्ता मिळेल की तुम्हाला वडिलोपार्जित मालमत्ता मिळेल. शक्य असल्यास सकाळी स्नान आणि ध्यानानंतर मंत्रांचे उच्चारण करा. स्नान आणि ध्यान केल्यानंतर खालील मंत्रांचा जप करावा. ओम पद्मावती पद्मकुशी वज्र वज्रपुषी प्रतिभा भवंती भवंती. तीन. मुंग्यांना पीठ घाला. जर तुम्हाला तुमचे नशीब कमी वेळात चमकवायचे असेल तर दररोज मुंग्यांना साखर मिसळलेले पीठ खाऊ द्या. असे केल्याने तुम्ही पापकर्माचा तुमच्या पापकर्माचा क्षय होईल आणि तुमचे पुण्यकर्म सत्कर्म तुमची इच्छा पूर्ण करतील. ज्योतिषशास्त्रानुसार जर तुम्ही दररोज पक्ष्यांना खाऊ घातले तर ते तुमच्या जीवनात आनंद आणतात आणि अशुभ ग्रहांचे नकारात्मक प्रभाव देखील दूर करतात. असे केल्याने तुमचे मन शांत राहते आणि नशीब तुमच्यावर अनुकूल बनते. चार. देवदेवतांना फुलांनी सजवा. घरात बसवलेल्या देवी देवतांना दररोज फुलांनी सजवावे. लक्षात ठेवा की फुले ताजी असावीत. खऱ्या मनाने देवी देवतांना फुले अर्पण केल्याने ते प्रसन्न होतात आणि व्यक्ती जीवनातील प्रत्येक समस्या दूर करतील. आंघोळ केल्यावर तोडलेली फुलेच देवाला अर्पण करावीत असा नियम आहे. याशिवाय तांब्याच्या भांड्यात पाणी भरून संध्याकाळी थोडे लाल चंदन घाला. ते भांडे आपल्या पलंगाच्या बाजूला ठेवा आणि रात्री झोपा. सकाळी ते पाणी तुळशीच्या रोपाला अर्पण करावे. हळूहळू समस्या दूर होतील. पाच. याशिवाय गिरणीवर गहू दळायला जाताना गव्हात तुळशीची अकरा पाने टाकावीत. थोडंसं कुंकू आणि थोडं गहू असे देवाच्या चरणी ठेवा आणि गव्हात मिसळा. धनाचा आशीर्वाद मिळेल आणि घरात स्थिर देवी लक्ष्मी वास करेल. सोमवार किंवा शनिवारीच पीठ दळून आणावे. सहा. सकाळी घर झाडून घ्या. नेहमी स्वच्छता ठेवली पाहिजे. दररोज सकाळी झाडून पुसून घ्यावे. सूर्यास्तानंतर झाडू नये आणि पुसून टाकू नये. असे केल्याने देवी लक्ष्मी कोपते आणि व्यक्तीला आर्थिक नुकसान सहन करावे लागेल. धार्मिक शास्त्रानुसार सूर्यास्तानंतर झाडू मारणाऱ्या व्यक्तीच्या घरात देवी लक्ष्मी वास करत नाही आणि तिथून निघून जाते. याशिवाय घराच्या मुख्य दरवाजावर गणपतीचे चित्र अशा प्रकारे लावा की त्यांचा चेहरा ठेवा की त्यावर सकाळी दुर्वा अर्पण करा. घरात सकारात्मकता प्रवेश करेल आणि मन प्रसन्न राहील. सात. माशांना पिठाचे गोळे खायला द्या. तुमच्या घराजवळील तलाव, नदीमध्ये जिथे भरपूर मासे आहेत तिथे जा. रोज इथे जा आणि माशांना पिठाचे गोळे खायला द्या. लक्ष्मी देवीला प्रसन्न करण्यासाठी हा एक अतिशय प्रभावी उपाय आहे. जे हा उपाय नियमित करतात त्यांचे दिवस हळूहळू बदलायला सुरुवात होते.
आठ. तुमच्या घरात, दुकानात किंवा शोरूममध्ये शोभेचे कारंजे ठेवा. त्याच्यासोबत एक मत्स्यालय ज्यामध्ये आठ सोनेरी मासे आणि एक काळा मासा ठेवा. उत्तर किंवा ईशान्येकडे ठेवा. जर मासा मरण पावला तर तो बाहेर काढा आणि एक नवीन मासा आणा आणि त्यात घाला. नऊ. दररोज तुमच्या आई-वडिलांचे आशीर्वाद घ्या. तुम्ही दररोज घरातून बाहेर पडता तेव्हा आधी त्यांना नमस्कार करा. घरातील वडीलधाऱ्यांच्या चरणांना स्पर्श करून आशीर्वाद घ्या. असे केल्याने तुमच्या कुंडलीतील सर्व विपरीत ग्रह तुमच्यासाठी अनुकूल होतील आणि शुभ परिणाम देतील. आई-वडिलांच्या आशीर्वादाने तुमचा येणारा त्रास टळेल आणि तुमचे काम पूर्ण होईल. याशिवाय काळ्या हळदीचा एक गोळा तुमच्या तिजोरीत ठेवा. यामुळे संपत्तीचा पाऊस नक्कीच पडेल आणि मानसिक शांतीही मिळेल. दहा. पिंपळाच्या झाडाला पाणी अर्पण करा. रोज सकाळी स्नान करून पिंपळाच्या झाडाला एक तांब्या पाणी अर्पण करा. भगवान विष्णू पिंपळात वास करतात. हा उपाय रोज केल्याने भगवान विष्णू प्रसन्न होतात आणि शुभ फळ देतात आणि शुभ परिणाम देतात. अर्जुनाला गीतेचा उपदेश करताना भगवान श्रीकृष्णाने स्वतःला पिंपळ म्हटले, यावरून या वृक्षाचे महत्त्व कळू शकते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. ही छोटीशी माहिती आपल्याला कशी वाटली कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.